त्यामध्ये मग त्याला आपण प्रश्न विचारला की वर्गातील मुले आणि मुली दोन्ही मिळून एकत्र करून सांग. मग त्यावेळेस तो काय करतो, दोन्ही मोजतो आणि संख्या एका खाली एक लिहितो आणि मग तो त्या ठिकाणी तो बेरीज करतो. यामध्ये प्रश्न स्तर जो आहे हा निम्न स्तर आहे, कारण फक्त दोन्ही एकत्र करून मोजण्याची प्रक्रिया आहे. यामध्ये आठवणे आणि आकलन या ब्लूमच्या श्रेणीमधले ते घटक वापरलेले आहेत. प्रश्न प्रकार हा वस्तुनिष्ठ आहे, हा सोपा प्रश्न आहे, तो सहज करतो, म्हणजे बेरीज त्याला करता येते. यामध्ये आपण दुसरा प्रश्न त्यामधलाच घेतलेला आहे अध्ययन निष्पत्तीमध्ये की thirty two plus forty three, म्हणजे बेरजे संदर्भात पुन्हा दोन संख्या दिल्या आणि या संख्यांमध्ये सुद्धा तो बेरीज करतो. निम्न स्तराचा प्रश्न आहे, आकलन करतो या ठिकाणी. तिसरा थोडा उच्च स्तराचा प्रश्न दिलेला आहे की एका बागेत आंब्याची झाडे बारा व चौदा पपईची झाडे आहेत, तर दोन्ही मिळून हे कोणकोणते प्रकारची झाडं आहेत याच्यावर विचार करतो. मग दोन्ही प्रकार एकत्र करण्याचा प्रयत्न करतो. लघुत्तरी स्वरूपाचा हा प्रश्न आहे. त्यामध्ये अध्ययन निष्पत्ती दुसरी आहे, दोन अंकी संख्येची वजाबाकी करतो. मग वजाबाकी करण्यासंदर्भात सुद्धा sixty eight minus twenty four या ठिकाणी दो या संदर्भात आपण कोणत्याही वस्तू आपण आपल्या गणित पेटीमधल्या वेगवेगळ्या त्या विद्यार्थ्यांच्या समोर देऊ शकतो. त्यामध्ये जर सिक्स्टी एट आपण वस्तू दिल्या, ते मणी असतात आपल्याकडे, त्या मण्या मण्यांमधले जर सिक्स्टी एट आपण मोकळे सुटे दिले तर त्यामधले ट्वेंटी फोर कमी करायला आपण सांगितले तर तो याप्रमाणे नक्कीच ते गणित सोडवतो. निम्न स्तराचा प्रश्न आहे, आकलन करून आठवून हा प्रश्न सोडवतो. त्यानंतर दुसरा थोडा उच्च स्तरावर गेलेलो आहे आपण. एका वर्गात सेव्हन्टी फोर मुले व फिफ्टी टू मुली आहेत, तर मुलांची संख्या मुलींपेक्षा कितीने कमी किंवा कितीने जास्त आहे?
आम्ही गटकार्य घेतलं होतं.
मग ब्लूम
याच्यामध्ये काय दुरुस्ती
त्याच्यामध्ये
मग ब्लूमचा
आहे ते तुमचे उपाय आपल्याला सुचवायचे आहेत, दुरुस्ती काढायची दुरुस्ती काढायची नाही.
तर प्रश्न नंतर काय?
ज्ञानेंद्रियांची कार्य
प्लीज इकडे लक्ष द्या.
ब्लूम ब्लूम
तर स्तर आम्ही इयत्ता तिसरी आणि पाचवीसाठी घेतला होता, इयत्ता तिसरी ते पाचवी.
नाही, झालं झालं. नंतर प्रश्न प्रकार प्रश्न प्रश्न प्रकार.
त्याच्यानंतर आम्ही इयत्ता दुसरीसाठी विषय गणित घेतला. त्याच्यामध्ये अभ्यासक्रमाचं ध्येय घेतलं एम सी जी टू द्वितीय आणि त्रिमितीय भौमितिक आकाराची वैशिष्ट्य आणि गुणधर्माचे विश्लेषण करणे, त्यांचे स्थान निश्चित करणे आणि अवकाशीय संबंधांचे वर्णन करणे.
और हो ना, आता झाला. हे भाऊ हे लाल लाल कुठे आहे लाल? लाल मॅडमच्या हाती आहे आता. दुसरा दुसरा मॅडम, पहिला पहिली हे सांगा तुम्ही काय आहे तर.
ध्येय
अध्ययन निष्पत्ती काय?
नाही, त्यांचं दुसरं चालू आहे, त्यांचं त्यांचं वेगळं आहे.
सममितीय आकार ओळखणे आणि तयार करणे.
चला घ्या, पिवळा आहे खाली आहे
तर विद्यार्थ्यांचं या अभ्यासक्रमाचं हे ध्येय होते. त्याच्यामधील क्षमता विधान हे आहे M C two point one, द्विमितीय त्रिमितीय आकाराची वैशिष्ट्ये ओळखणे, तुलना कर, तुलना करतो, विश्लेषण करतो, त्यांच्या आकार आणि गुणधर्माचे वर्णन करतो आणि क्षमता संग्रह विकसित करतो.
त्यातला प्रश्न सांगा मॅडम. Respond respond to oral
तर त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आम्ही अध्ययन निष्पत्तीसाठी घेतलेला आहे. अध्ययन निष्पत्ती ही घेतलेली आहे, त्रिमितीय आकार ओळखणे आणि त्यांची वैशिष्ट्ये ओळखणे. त्यासाठी प्रश्न घेतला, चौकोनाला किती बाजू
दुसरा प्रश्न.
हे क्षमता विधानमध्ये आहे.
असतात. प्रश्न स्तर आहे निम्न स्तर आणि
त्यांची नावे व त्यांचे कार्य सांगतात आणि क्षमता विधान आहे ज्ञानेंद्रियाची नावे सांगतात, ज्ञानेंद्रियांची माहिती देतात, रंग, गंध, चव, ध्वनी, स्पर्श ओळखतात आणि ज्ञानेंद्रियांची कार्य सांगतात. त्यानंतर अध्ययन निष्पत्ती
And directions on varied context. याच्यामध्ये असं होतं की दैनंदिन वर्गाध्यापनामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना काही सूचना द्याव्या लागतात. त्या सूचना तो समजून कसा घेतो आणि त्याच्यावर रिॲक्शन कसा करतो, याच्यावर आधारित आम्ही हे केलं होतं अध्ययन निष्पत्ती.
कार्य
आणि त्याच्यात आमचा क्षमता विधान होतं able to act according to the various types of instructions, request and direction, म्हणजे which will be followed by the teachers or students. क्लासच्या क्लासमध्येही मुलं हे त्यांना इन्स्ट्रक्शन देऊ शकतात. आता प्रश्न भरपूर होते, पण आम्ही थोडक्यात घेतले ते. त्याच्यामध्ये पहिलं होतं अंडरस्टँडिंग इन्स्ट्रक्शन ओरली. तोंडी सूचना ज्या देतो आपण, त्या तो कोणत्या पद्धतीने पाळतो. त्यातला आहे स्टँड अप, सिट डाऊन, हे एकदम बेसिक आहे. त्याच्यामधला हा एक क्वेश्चन वेगळा आहे, पुश the door. आता हा जो प्रश्न घेतलेला आहे याचीच ऍक्टिव्हिटी त्या पोरांची घेऊ शकतो, कारण तिथे समोर आम्ही ईटीसी लिहिलेली आहे. तर त्या डोर्सच्या जागी तुम्ही कोणतीही दुसरी वस्तू दाखवू शकता, जसं काय विंडो झाला, लाईट झाला, बल्ब झाला, anything in the classroom.
Unknown असलेले वर्ड्स किंवा हार्ड वर्ड्स आपण त्याच्यात ऍड करू शकतो.
हा, ते पण करू शकतो. त्याचा प्रश्न स्तरामध्ये तो एकच एचओपी होता, बाकी दोन एलओपी आहे. ब्लूमच्या थेरीनुसार त्याच्यामध्ये रिमेंबरन्स आणि अंडरस्टँडिंग आलेली आहे आणि क्वेश्चनचा प्रकार ऑब्जेक्टिव्ह आहे.
अं, त्यानंतर आहे डिस्क्राईब the picture. आता हे एक पिक्चर दाखवून विद्यार्थ्यांना त्याच्याकडून जास्तीत जास्त जास्त गोष्ट करून घेऊन त्या हिशोबाने केलेलं आहे. Make the list of things which are given in the picture. हा सर्वात सोपा प्रश्न केलेला आहे त्याच्यासाठी, की जो प्रश्न त्यांच्या निरीक्षणातून ते हे सांगतील. तो हॉट ऍक्च्युली खालचं लिहायचं होतं. त्याच्या त्याच्यामध्ये आलेल्या अप्लिकेशन आणि अंडरस्टँडिंग, अप्लिकेशन नाही अंडरस्टँडिंग आलेलं आहे आणि क्वेश्चन हे शॉर्ट आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे write the names of colours from picture. आता याच्यामध्ये त्याचं अप्लिकेशन आलेलं आहे की कोणकोणते कलर, कारण त्याला कलरचं पूर्वज्ञान पाहिजे आणि त्याच्यामुळे मग तो प्रश्न तसा विचारलेला आहे, तर तो याच्यामध्ये येईल. त्यानंतरचा आहे एक्सप्लेन the emotions. आता याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन्स आल्या, डिस्क्रिप्शन झालं, आता इमोशन्सच्या बाबतीत आहे question. How are you feeling? प्रत्येक जण स्वतःच्या स्वतःच्या अभिव्यक्तीनुसार त्याचं उत्तर देणार. हम्म हे एलओपी आहे, अंडरस्टँडिंग आहे आणि शॉर्ट क्वेश्चन्स आहे. नंतर आहे when you feel very happy. हे पण डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन्स आहे, ते कधी खुश होऊ शकतात ते त्यांच्या शब्दामध्ये सांगतील. त्यानंतर आहे when you help someone how do you feel. आता याच्यामध्ये त्याची क्रिएटिव्हिटी लागणार, त्याचा त्याला कसं अभिव्यक्त व्हायचं आहे ते लागणार आणि शब्द संपत्ती लागणार. तर त्याच्यामुळे तो एचओडी मध्ये टाकलेला आहे आणि क्रिएटिव्हिटी मध्ये ब्लूम्सच्या याच्यानुसार मोटिव्हिटी मध्ये आणि इथे डिस्क्रिप्टिव्ह मध्ये.
सुंदर सर.